नमस्कार.
नमस्कार.
आज आपण दिवाळी या मोठ्या सणाची जी पहिली पायरी आहे ना, वसुबारस, त्यावर जरा बोलूया.
हो, नक्कीच. म्हणजे दिवाळी म्हटलं की दिवे, फराळ, नवीन कपडे हे सगळं येतं डोळ्यासमोर.
बरोबर, पण सुरुवात होते ती वसुबारसने. आणि आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातून खूप चांगली माहिती आहे याबद्दल.
अगदी, त्यांचा अभ्यास आहे या विषयावर. तर आजचा आपला उद्देश हाच आहे की वसुबारस म्हणजे काय, का साजरी करतात,
आणि त्यामागचा विचार काय आहे, फक्त एक विधी म्हणून नाही बघायचा आपल्याला.
बरोबर, त्या परंपरेचा अर्थ समजून घ्यायचा आहे. नावापासूनच सुरुवात करूया का? वसु बारस.
हो, चालेल. वसू म्हणजे धन आपण म्हणतो, पण त्याचा अर्थ फक्त पैसा नाहीये बहुतेक.
नाही, वसू म्हणजे तेज, ऊर्जा किंवा अगदी अ, दैवी तत्व असंही मानलं जातं. आणि बारस म्हणजे चंद्राप्रमाणे येणारा बारावा दिवस.
ठीक आहे, पण मला नेहमी हा प्रश्न पडतो की एवढ्या मोठ्या झगमगाटी सणाची सुरुवात इतक्या साधेपणाने का? म्हणजे गाय आणि वासराची पूजा.
हाच मुद्दा महत्वाचा आहे. ही सुरुवातच आपल्या संस्कृतीचं एक वेगळेपण दाखवते, निसर्गाबद्दलची कृतज्ञता.
गाईला फक्त एक प्राणी नाही मानत आपण, तिला गोमाता म्हणतो.
हो, पण ही जी गोमाता संकल्पना आहे ती केवळ भावनिक आहे की त्यामागे काहीतरी ठोस कारणं आहेत? विद्यानंद काय म्हणतात यावर?
त्यांच्या लेखनात यावर भर दिलेला दिसतो. म्हणजे गाय ही फक्त दूध देणारी नाही,
तर ती आपल्या पूर्ण कृषी संस्कृतीचा आधार आहे असं ते मानतात. तिचं दूध, दही, तूप, गोमूत्र, शेण म्हणजे पंचगव्य ज्याला म्हणतो आपण.
पंचगव्य.
हो, ते फक्त खाण्यापुरतं मर्यादित नाहीये, त्याचे औषधी उपयोग सांगितले आहेत. शेतीमध्ये तर त्याचं खूप महत्त्व आहे.
म्हणजे शेणखत वगैरे.
हो, शेणखताने जमिनीचा कस टिकतो, गोमूत्र कीटकनाशक म्हणूनही वापरलं जायचं आणि तुपाचं महत्त्व तर आयुर्वेदात आहेच.
अच्छा, म्हणजे गोमाता हे फक्त लाडात म्हटलेलं नाव नाही, तर तिच्याकडून मिळणाऱ्या गोष्टींमुळे तिला खरंच आईचा दर्जा दिला गेलाय.
अगदी तसंच. त्यामुळे तिची पूजा म्हणजे एका अर्थाने निसर्गाच्या या देणगीची पूजा आहे.
आणि अ, शेतकरी लोक कशी साजरी करतात वसुबारस? म्हणजे प्रत्यक्ष पूजा कशी होते?
शेतकऱ्यांसाठी तर हा खूप जिव्हाळ्याचा दिवस. त्यांची खरी संपत्ती म्हणजे त्यांची जनावरं. तर या दिवशी त्यांना छान अंघोळ घालतात, नदीवर किंवा विहिरीवर नेऊन.
हो.
मग त्यांना हळद कुंकू लावतात, शिंग रंगवतात, सजवतात, गळ्यात माळा घालतात, नवी वेसण घालतात.
आणि अ, खायला प्यायला काय देतात त्यांना? नेहमीचा चारा असतोच, पण काहीतरी खास असतं का?
हो, नक्कीच. एरवीच्या चाऱ्याबरोबर गूळ पोळी देतात किंवा त्या त्या भागात जे उपलब्ध असेल ते गोड खायला घालतात. काही ठिकाणी उडदाचे वडे, भात असा नैवेद्यही असतो.
म्हणजे ही फक्त पूजा नाही, तर त्या मुक्या जीवाबद्दल प्रेम, आदर आणि त्याने केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत आहे.
बरोबर. जणू काही शेतकरी म्हणतोय, बाबा रे, आज तुझा दिवस आहे, आज तुझा मान.
यात एक खूप सुंदर भावना आहे.
खरंय, यात फक्त धर्म नाही तर माणूस आणि प्राणी यांच्यातलं एक नातं दिसतंय. आणि हे फक्त शेतकरीच करतात असं नाही, शहरातल्या बायका पण काहीतरी वेगळं करतात ना या दिवशी.
हो, सुवासिनी स्त्रिया ह्या दिवशी व्रत करतात, उपवास असतो त्यांचा.
आणि त्या व्रतात एक खास गोष्ट आहे असं ऐकलंय, दूध किंवा दुधाचे पदार्थ खात नाहीत त्या दिवशी.
हो, हे खूप महत्वाचं वैशिष्ट्य आहे. ज्या गायीची पूजा करायची त्याच दिवशी तिच्यापासून मिळणारं दूध किंवा त्याचे पदार्थ टाळायचे.
हे जरा वेगळं वाटतंय. म्हणजे असं का? विद्यानंद काय सांगतात यामागचं कारण?
यामागे खूप छान विचार आहे असं ते स्पष्ट करतात. तो दिवस गाई आणि वासराचा मानला जातो, तर त्या दिवशी दूध न वापरणं म्हणजे काय, तर तिला कुठलाही बोजा न देणं.
अच्छा.
तिच्या मातृत्वाला, तिच्या अस्तित्वाला पूर्ण सन्मान देणं. जणू काही आपण म्हणतोय की आज तुझी सेवा, आज तुझ्याकडून काही घ्यायचं नाही.
अरे वा, हा विचार खरंच खूप खोल आहे. म्हणजे हे व्रत स्वतःसाठी कमी आणि त्या गोमातेसाठी जास्त आहे, तिच्या त्यागाचा सन्मान.
अगदी. यामुळे त्या व्रताला एक वेगळीच नैतिक उंची मिळते.
आणि संध्याकाळी अ, काय विधी असतात? दिवे वगैरे लावतात ना?
हो, संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी घरात दिवे लावतात आणि जिथे गाय वासरू असेल तिथे तर विशेष रोषणाई करतात. छान प्रसन्न वाटतं.
मग पूजा करतात?
हो, सुवासिनी मग गाय वासराची पूजा करतात. त्यांना ओवाळतात, गंध, फुलं, अक्षता वाहतात, आरती म्हणतात.
आणि प्रार्थना काय करतात? म्हणजे काय मागतात पूजेच्या वेळी? फक्त धन, धान्य?
नाही, लेखनात म्हटल्याप्रमाणे प्रार्थना व्यापक असते. सुख, समाधान मिळावं, घरात आरोग्य नांदो आणि महत्त्वाचं म्हणजे कुटुंबात प्रेम, सलोखा आणि ऐक्य टिकून राहावं ही मुख्य भावना असते.
म्हणजे गोमाता ही कुटुंबाला एकत्र ठेवणारी शक्ती मानली जाते.
बरोबर. तिच्या आशीर्वादाने घरात एकोपा राहो ही प्रार्थना.
हे सगळं ऐकल्यावर वसुबारसकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतोय माझा. हा फक्त एक सण नाहीये, यात कितीतरी गोष्टी आहेत, अध्यात्म, पर्यावरण.
अगदी. हा सण आपल्याला आपल्या तत्वज्ञानातल्या एका मोठ्या विचाराची आठवण करून देतो. सर्व जीवांमध्ये एकच तत्व आहे. आपण जेव्हा गायीची पूजा करतो तेव्हा आपण फक्त एका प्राण्याची नाही तर सृष्टीतल्या जीवन देणाऱ्या शक्तीची पूजा करतो.
आणि पर्यावरणाचा संबंध कसा जोडलाय लेखकाने, तो महत्वाचा वाटतो आजच्या काळात.
हो, विद्यानंद सांगतात की हा संबंध खूप घट्ट आहे. हजारो वर्ष आपली शेती गाईबैलांवर अवलंबून होती. नांगरणी, वाहतूक आणि जमिनीला सुपीक ठेवण्यासाठी शेणखत.
बरोबर.
पंचगव्याचे आरोग्याचे फायदे वेगळेच. त्यामुळे गायीचं रक्षण करणं, तिचं संवर्धन करणं हे फक्त धार्मिक काम नाही.
तर ते पर्यावरणासाठी आणि आपल्या अर्थव्यवस्थेसाठी पण गरजेचं आहे.
अगदी. एका संतुलित स्वयंपूर्ण जीवनासाठी ते आवश्यक आहे असा त्यांचा मुद्दा आहे.
म्हणजे वसुबारस आपल्याला निसर्गाचं चक्र आणि त्याचा आदर करायला शिकवतो नकळतपणे. म्हणूनच विद्यानंद याला केवळ श्रद्धेचा नाही तर इकोलॉजिकल कॉन्शियसनेस म्हणजे पर्यावरण जागृतीचा सण म्हणतात.
बरोबर.
आज आपण हवामान बदल, नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास याबद्दल बोलतो, पण वसुबारससारखे सण आपल्याला आठवण करून देतात की माणूस निसर्गाचा भाग आहे, त्याचा मालक नाही.
आणि त्याच्याशी जुळवून घेऊनच आपलं भलं आहे.
हो, निसर्गाचा आदर करणं, संसाधनांचा जपून वापर करणं हे संदेश या परंपरेतच आहेत.
आणि मग याच दिवसापासून दिवाळीच्या त्या पाच दिवसांच्या उत्सवाचा माहोल बनायला लागतो.
हो ना, वसुबारस म्हणजे दिवाळी पर्वाचा शुभारंभ. घरात सगळी तयारी झालेली असते, साफसफाई, रंगरंगोटी, खरेदी, पण या दिवसापासून एक वेगळाच उत्साह येतो.
घरात एक प्रसन्न, मंगलमय वातावरण तयार होतं.
अगदी, एक सकारात्मक ऊर्जा येते घरात आणि मग एका पाठोपाठ एक दिवस येतात.
धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, मग मुख्य लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज. वसुबारस या सगळ्याची एक सुंदर सुरुवात करून देते.
हो, एका जीवनदायी शक्तीला वंदन करून सणाची सुरुवात करणं यापेक्षा चांगलं काय असू शकतं?
खरंय. आता आपण या चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. जी माहिती आपण विद्यानंद यांच्या लेखनातून पाहिली, त्यातले मुख्य मुद्दे काय सांगशील थोडक्यात?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वसुबारस ही फक्त एक जुनी परंपरा नाही, ती कृतज्ञतेची भावना आहे.
कशाबद्दलची कृतज्ञता?
सजीव सृष्टीबद्दलची, निसर्गसोबत आपलं जे नातं आहे त्याची जाणीव करून देणारी परंपरा आहे ही. आणि आपली जबाबदारी काय आहे हे पण ती सांगते.
आणि विद्यानंद यांच्या लेखनाचा गाभा काय आहे? त्यांचं मुख्य म्हणणं काय आहे?
त्यांचं मुख्य म्हणणं आहे की माणसाचा खरा विकास हा निसर्गाशी स्पर्धा करण्यात नाहीये, तर त्याच्याशी सुसंवाद साधण्यात आहे.
तर
वसुबारस सारख्या परंपरा याच सुसंवादाचं प्रतीक आहेत. आपण जेव्हा गायीची पूजा करतो तेव्हा आपण निसर्गाच्या एका महत्त्वाच्या भागाचा सन्मान करत असतो.
म्हणजे गोमातेची पूजा ही फक्त प्राण्याची पूजा नाही, तर जीवन देणाऱ्या, पोषण करणाऱ्या सगळ्याच नैसर्गिक शक्तींचा आदर करण्यासारखा आहे.
अगदी बरोबर. हीच भावना आपल्या संस्कृतीचा आधार आहे असं ते पुन्हा पुन्हा सांगतात. आणि म्हणूनच आजच्या काळातही वसुबारस महत्त्वाची वाटते, कदाचित जास्तच.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतो. लेखकाने गायीचं शेती, आरोग्य, पर्यावरणासाठी महत्त्व सांगितलंय. पण आजची आपली जीवनशैली, विशेषतः शहरांमधली.
हो, ती खूप बदलली आहे.
बरोबर. अनेकांचा शेतीशी किंवा गायींशी थेट संबंध नाहीये आता.
मुद्दा बरोबर आहे.
मग आजच्या जगात जिथे कदाचित प्रत्येकाच्या दारात गाय नाही, तिथे वसुबारस जी कृतज्ञतेची भावना शिकवते ती आपण कशी जपायची किंवा तिला आजच्या काळात काही वेगळा अर्थ देता येईल का?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि विचार करायला लावणारा आहे. विद्यानंदांच्या लेखनाचा रोख बघितला तर असं म्हणता येईल की त्यांनी आपल्याला एका मोठ्या दृष्टिकोनाकडे नेलं आहे.
म्हणजे?
म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रत्यक्ष गायसमोर हवीच असं नाही किंवा रोज तिची पूजा केलीच पाहिजे असं नाही, तर त्यामागची जी भावना आहे ना, ती महत्त्वाची आहे.
अच्छा, भावना महत्वाची आहे.
हो, आज आपण जे अन्न खातो ते ते कुठून येतं, आपण जो श्वास घेतो ती हवा, जे पाणी पितो, या सगळ्यामागे निसर्गाचं एक मोठं चक्र काम करतंय.
बरोबर, एक अदृश्य जाळं आहे.
अगदी. त्या जाळ्याबद्दल, त्या चक्राबद्दल जागरूकता ठेवणं, त्याचा आदर करणं आणि आपल्या रोजच्या वागण्यातून, म्हणजे आपण काय विकत घेतो, किती ऊर्जा वापरतो, कचरा कसा टाकतो, यातून पर्यावरणाला कमी त्रास होईल हे बघणं.
ही सुद्धा आजच्या काळातली वसुबारस साजरी करण्याची पद्धत होऊ शकते.
नक्कीच, असं म्हणायला हरकत नाही. कदाचित आपण जे दूध पितो ते कुठून येतं, कशा परिस्थितीतून येतं याची थोडी माहिती ठेवणं किंवा शक्य असेल तर सेंद्रिय शेतीला पाठिंबा देणं, हे पण त्या मूळ भावनेशी जोडलेलं आहे.
म्हणजे निसर्गातला प्रत्येक घटक जो आपल्या जगण्यासाठी कळत नकळत मदत करतो, त्याबद्दल आभारी राहणं आणि जबाबदारीने वागणं, हा वसुबारसचा खरा संदेश आहे जो कधीच जुना होणार नाही.
अगदी बरोबर. वसो म्हणजे मग फक्त गोधन नाही, तर निसर्गाकडून मिळणारं सगळंच. आरोग्य, शुद्ध हवा, पाणी, अन्न हे सगळं खरं वसू आहे आणि त्याबद्दल कृतज्ञ असणं हाच वसुबारसचा गाभा आहे.
आणि हा सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करणं महत्वाचं आहे.
हो, हाच विचार विद्यानंद यांच्या लेखनातून समोर येतो आणि तो आजच्या काळात खूप महत्वाचा आहे.